हॅलो, नमस्कार सगळ्यांना. चला मग आजची रेसिपी सुरू करूया. आजची रेसिपी आहे उडदाच्या डाळीचा दहीवडा. दहीवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य जास्त काही लागणार नाही. उडदाची डाळ 1 कप भिजत घातलेली आहे. 2 तास 3 तास भिजू घालायची, छान भिजलेली आहे. आता मिक्सरला वाटून घ्यायची. त्याच्यामध्ये 2 मिरची, लसूण 2 पाकळ्या आणि थोडंसं अद्रक करून वाटून घ्यायचं मिक्सरला. मिक्सरला वाटून घेतलेले आहे, छान असं वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि छान फेटून घ्यायचं. त्याला लागणारं दही, गोड दही आहे. आपलं दही फेटून झालं. दह्यामध्ये थोडी साखर घालायची आणि ग्रीन चटणी, पुदिना, कोथिंबीर, 1 मिरची आणि 2 कळ्या, थोडंसं अर्धा इंच आलं. ही ग्रीन चटणी करून घ्यायची आणि ही दही फेटून घ्यायचं. आता आपण वड्याला सुरुवात करूया. तर आपण वडे तळून घेऊया. अशा प्रकारे सगळे वडे तळून घेऊ. अशा प्रकारे तळून घेऊया सगळे वडे आपण. आपले वडे तयार. अशा प्रकारे झालेले आता काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे तयार करून घेऊया.
दही वडे झालेले आहे आपले, तयार करूया दही वडे. दही घालू, सगळ्या ह्याच्यात दही घालायचं, गोड दही आणि चिंच खजूरची चटणी आणि ग्रीन चटणी. ग्रीन चटणी घालायची थोडी, वरून बारीक शेव घालायची आणि थोडेसे कलरफुल दाणे घालायचे. आपले दही वडे तयार.